हारलेले जे उमेदवार आहेत त्यांचा हा मोर्चा आहे. हारल्यानंतरच ईव्हीएमचा रोना करतात. हेच भोंडेकर आहेत जे विधानसभेत जिंकल्यानंतर त्यांना ईव्हीएम चांगली वाटत होती आणि आज हरल्यानंतर अडचण होऊ राहिली आहे. त्यामुळे हरलेल्यांचा हा मोर्चा आहे. आमच्यातलेही काही अपक्ष हरले आहेत, त्यांनाही घेऊन त्यांनी हा मोर्चा काढावा, अशी टीका परिणय फुके यांनी केली आहे.
बघा, असं आहे की जे जे हरलेले जितके उमेदवार आहे त्यांचा हा मोर्चा आहे. मला असं वाटतं आमच्या याच्यातले काही दोन काही लोक हरलेले आहेत, त्यांनाही त्यांनी या मोर्चामध्ये सामील करून घ्यावं. कारण मला असं वाटतं की ई व्ही एमचा रोना हरल्यानंतरच सगळे हे करतात. जिथे जिंकलो हेच बोंडेकर आहे जे विधानसभेमध्ये जिंकले होते त्यावेळेस त्यांना ई व्ही एम चांगली वाटत होती आणि आता त्यांना अडचण होऊन राहिली. तर मला असं वाटतं हरण्या हरणाऱ्यांचा हा मोर्चा आहे, तर सगळ्या हरणाऱ्यांना आमच्या याच्यातले काही हरलेले आहेत, काही अपक्ष हरलेले आहेत, त्यांना घेऊन एक मोर्चा काढला पाहिजे.